क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय ठाणेद्वारा आयोजित ग्रामीण ठाणे जिल्हास्तरीय शालेय योगासन क्रीडा स्पर्धा दिनांक 22 सप्टेंबर 2024 या दिवशी भाऊसाहेब परांजपे विद्यालय, अंबरनाथ, जिल्हा ठाणे या ठिकाणी पार पडल्या. या स्पर्धेमध्ये विविध शाळेतील 190 विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. आत्मा मालिक इंटरनॅशनल स्कूल CBSE मधील 12 विद्यार्थी, आत्मा मालिक इंग्लिश मीडियम स्कूलचे 20 विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले. आत्मा मालिक इंटरनॅशनल स्कूल इयत्ता आठवीतील विद्यार्थी 14 वर्ष वयोगटात पारंपरिक सांघिक योगासन क्रीडा प्रकारामध्ये हर्षल महादू थोरात सुवर्णपदक, हर्षित उमेश धांगडा रौप्य पदक, तर 14 वर्ष मुली या वयोगटातून आठवीतील चेतना सोमनाथ साबळे हिने रौप्य पदक, शालिनी गणेश मस्के चौथा क्रमांक, आर्टिस्टिक योगासन प्रकारामध्ये चेतना सोमनाथ साबळे रौप्य पदक, पारंपरिक योगासन क्रीडा प्रकारात हर्षदा बाळू घोरपडे रौप्य पदक, सलोनी गणेश मस्के कांस्य पदक, ट्रेडिशनल व आर्टिस्टिक योगासन क्रीडा प्रकारात संत सुनील मांजे रौप्य पदक, रिदमिक योगासन क्रीडा प्रकारामध्ये तेजस जय मेठल चौथा क्रमांक असे विविध पदके मिळवत या सर्व विद्यार्थ्यांची शालेय विभागीय स्तरावर निवड झाली आहे. आत्मा मालिक इंग्लिश मीडियम स्कूलमधील रिदमिक योगासन प्रकारामध्ये इयत्ता नववीतील चेतन प्रकाश कोरडे याने कांस्य पदक, तेजस रवींद्र पाठरा कांस्य पदक, इयत्ता आठवीतील विद्यार्थिनी संजना देवराम दळवी पाचवा क्रमांक, सूरज कृष्णा भोये सातवा क्रमांक, पारंपरिक योगासन क्रीडा प्रकारात आदित्य राजेश बात्रा, संकेत धर्मा माढा, पारंपरिक योगासन क्रीडा प्रकारामध्ये आदित्य राजेश पत्रा, संकेत धर्मा माढा, तसेच 17 वर्ष मुली वयोगटामध्ये रुचिता परशुराम भावर, वैष्णवी शांताराम भावर व तनुजा सोनू वाजे यांनी उपविजेतेपद मिळवलं आहे. या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग शिक्षक श्री पुरुषोत्तम पानबुडे यांनी अथक परिश्रम घेत मार्गदर्शन केलं आहे. हे वृत्त समजताच विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट कोकमठाणचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब तसेच स्थानिक व्यवस्थापन समितीचे कार्याध्यक्ष तथा विश्वस्त उमेशजी जाधव साहेब यांनी विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाबद्दल विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून पुढील होणाऱ्या विभागीय योगासन स्पर्धेसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच स्थानिक सदस्य अनंत गायकवाड, प्रवीण मोरे, शैक्षणिक संचालक डॉक्टर DD Shinde, general व्यवस्थापक गुलाब हिरे, आत्मा मालिक इंटरनॅशनल स्कूलचे प्राचार्य अनिल पाटील, प्राचार्य कैलास थोरात, प्राचार्य पंकज बडगुजर, क्रीडा विभाग प्रमुख संदेश चव्हाण व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व क्रीडा विभाग यांनी योगपटूंचं कौतुक करत पुढील विभागीय योगासन स्पर्धेसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण चौबेंसह संपादक सागर आहिरे, मोहिली अघई, शहापूर.